कोण आहे विचारे मनाला, तुझी शोधून पाहे. जरा जोरदार टाळ्या आमच्या ऋषीसाठी होऊन जाऊ दे. जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मनाला तुझी शोधून पाहे. जय जय रघुवीर समर्थ. ही दुनिया ही दुनिया ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. हे अळवावरच पाणी कधी मोती होईल का रे? हे अळवावरच पाणी कधी मोती होईल का रे? उगा शोधिसी आभाळा तू आभाळातील तारे. ही दुनिया ही दुनिया ही दुनिया ही दुनिया माया जाल मनुजा जाग जरा. हे हसू नका तुम्ही सावध व्हा रे मनुजा जाग रे मनुजा जाग. हसू नका तुम्ही सावध व्हा रे मनुजा जाग रे मनुजा जाग. हे अळवावरचं पाणी कधी मोती होईल का रे? उगा शोधिसी आभाळातील आभाळातील तारे. अळवावरचं पाणी कधी मोती होईल का रे? उगा शोधिसी आभाळा तू आभाळातील तारे. ही दुनिया दुनिया जाग जरा. हे किती आले किती गेले, हो किती आले किती गेले, भले मोठे राजे झाले, भले मोठे राजे झाले, साऱ्या गर्वात बुडाले, साऱ्या गर्वात बुडाले, अन मातीत मिळून सारे गेले. अळवावरच पाणी कधी मोती होईल का रे? तुला शोधिसी आभाळाती आभाळातील तारे. अळवावरच पाणी कधी अळवावरच पाणी पाणी अळवावरच पाणी कधी मोती होईल का रे? तुला शोधिसी दिला बाळा तुला रे ही दुनिया दुनिया जाग जरा, ही दुनिया मायाजाल, मनुष्य जाग जरा. धन्यवाद. मगातपासून जो पेवलं ना एक तासभर, तसं काय म्हणजे मागा एक सवय आहे, उसना कोणाचा ठेवीत नाही मी, त्याच्यामुळे सगळी परतफेड करणार. पण आमच्या ऋषी मिस्त्री यांचा वाढदिवस आहे, बर्थडेच्या शुभेच्छा देऊया आणि त्यानंतर पुढे काय हा, परत बारी नाही भेटली तरी झालं, पण उसना मात्र ठेवून जाणार नाही. तू बघू नको रे, माका भीती वाटत. डोळे बघा कसे होते त्याचे. बार बार दिन ये आए, बार बार दिल ही गाए, बार बार तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. ओहो ऋषी to you Rishi, happy birthday to you, happy birthday to you. पुन्हा पुन्हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या ऋषीचा, पुन्हा पुन्हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या ऋषीचा. तुम जियो हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday. ओहो ऋषी, to you, I love you, happy birthday to you, happy birthday to. सारा दिवस आज, सारा दिवस आज घाईचा, सारा दिवस आज घाईचा, वाढदिवस आमच्या ऋषीचा, वाढदिवस आमच्या ऋषीचा, वाढदिवस. बालमित्र मंडळ आज सारे जमले, दुर्गा माता मंदिर आज सजविले. हो दुर्गा माता मंदिर आज सजविले, हा डबल बारी सामना रंगला भारी, डबल बारी सामना रंगला भारी. वाढदिवस ऋषीचा हो सगळे सोयरे आज इथे सारे जमले, शुभेच्छाचा वर्षाव करू हो लागले. हो आशीर्वाद देऊया ऋषी भावाला, I love you. ह्या का नाही, ह्या का नाही, हो इंग्लिश. आशीर्वाद देऊया माझ्या ऋषी भावाला, आशीर्वाद देऊया माझ्या ऋषी भावाला. वाढदिवस ऋषीचा वाढदिवस. हा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. ऋषी भावा तुला उदंड आयुष्य लाभो अशी आई दुर्गा माते चरणी प्रार्थना करतो. नवे नवे तर माझ्या आयुष्यातील पाच वर्ष आमच्या ऋषीला लागू दे. जरा जोरदार ऋषीसाठी टाळ्या होते. काय तोंड केलं बघ, तळ तरी हो. योगेश सुर्वे ह्याचकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आहे, स्वीकारतो, लाख लाख आभार मानतो. धन्यवाद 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 बुवा. खरोखर सुंदर बुवांचा गजर झाला, जरा जोरदार टाळ्या बुवांसाठी होऊन दे. जेवढे हात तेवढे टाळ्या वाजवा, त्यांची मनस्थिती नाही आहे. जरा माझ्यासाठी वाजवा बघूया जोरदार. बघ बघ बघ, असून दे, जाऊ दे. पण या ठिकाणी बुवा एक गोष्ट खटकली, ती म्हणजे माझ्या भजनाला नाव ठेवलं तुम्ही की कायम मी दहा मात्र म्हणतो. दहा मात्रा बुवा, दहा मात्राचा विषय काय नाही, मुंबईमध्ये फर्स्ट टाइम आलो त्याच्यामुळे या ठिकाणी दहा मात्र घेतली. बुवांना चांगलं माहिती आहे, तेरा पण म्हणतो, त्याच्यानंतर नऊ मात्रा म्हणतो, त्रितालातली तर आहेत चार पाच. असो काय झाकली मुठ सव्वा लाखाची, उघडले तर खाप तुझी नाही तर माझी. कारण काय, एकदा एका देवळात जुने पंतप्रधान इले आणि पाया पडून गेले. पाया पडून गेले म्हटल्यानंतर हमिंग मारता बघा जरा. हॅलो हॅलो, जुने पंतप्रधान इले आणि देवळात पाया पडून गेले. पुजाऱ्यांना काय वाटला की पंतप्रधानांनी काहीतरी ठेवले नाही असा वाट म्हटल्यानंतर पुजारी गेले, बघतात तर का पाच रुपयाचं डॉलर, होय पाच रुपयाचं डॉलर. आणि पाच रुपयाचं डॉलर ठेवलं. बघितल्याबरोबर पुजारी बुवा हुशार होते, पुजारी बुवा ते हुशार होते. त्यांनी काय केलं नी, म्हणजे नाड नाडणातले नाही, हा त्यांनी काय केलं नी, ते पाच रुपये असे मुठीत धरले आणि गावभर बोंब या पंतप्रधानांनी वस्तू ठेवली आहे, त्याचा लिलाव लिलाव. कोण म्हणता मी वीस देणार, कोण म्हणता चाळीस देणार, कोण म्हणता साठ देणार. अशी बातमी पोचत पोचत पंतप्रधानांपर्यंत पोचली. पोचल्यानंतर पंतप्रधान घाबरले होते. म्हणतात मी ठेवताना ठेवले म्हणाले पाच रुपये आणि साठ हजारापर्यंत लिलाव. ते म्हणाले त्याका बोलून आणा पुजारी बुवांका, बोलून आणा म्हणून सांगलेली. आणि ते हल्ल्यानंतर पुजारी बुवांका हल्ल्यानंतर त्यांका विचारलं नाही या मुठीची किंमत तुम्ही काय ती सांगा, पण मुठ लोकांक ऐकू नको, तुम्ही काय ती सांगा. तेव्हा त्या पुजारी बुवाने सांगितलं नाही या मुठीची किंमत सव्वा लाख रुपये, म्हणून ती झाकली मुठ सव्वा लाख रुपये. ए सोन्या, हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी हरी जय जय राम, हरी जय जय राम, राम कृष्ण हरी. सा ग ग ग ग रे म म ग प प प प प ध नि ध प हा ग ग ग रे म म ग प प प प प ध नि ध प प ध म प ग म रे ग सा रे नि सा ध सा ग म ग नि सा ग म ग प ध नि ध नि ध नि सा ग प ध नि ध नि ध नि सा ग प ध नि ध नि ध नि ग प ध नि ध नि ध नि सा सा ग प ध नि ध नि ध नि सा ग प ध नि ध नि ध नि ग प ध नि ध नि ध नि सा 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 ग प ध नि ध नि ध नि सा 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 ग प ध नि ध नि ध नि हरी जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम राम. आ बुवा, ही काळी दोन सफेद दोनचा सांगतास ना, भजन असं झालं पाहिजे. माझ्या मते तरी भजन असं झालं पाहिजे की अंतःकरणातून ते भजन झालं पाहिजे. आणि केकाटलं म्हणजे ते का भजन म्हणत नाही. वरती आवाज लागला, माझा खाली लागला, होय माझा खाली लागला, तुझा वर लागला, काय नाही. आवाज भगवंताच्या चरणापर्यंत पोहोचला पाहिजे. हे काय माहिती आहे, इकडे आता सध्या आंबे झाले आहेत ना देवगडात, ती केंडली ऐकून कोण नको, राग नाही ना, हिला तर बसलेच गाडी येत जाऊन चल असो. पण बघा चारुकेशी बुवा, आ आ आ हे सुरानो चंद्रभागा सुरानो चंद्रवा हे सुरानो चंद्रवा चांदण्यात पोष माझ्या चांदण्यात पोष माझ्या प्रियकराला पोचवा, प्रियकराला पोचवा. हे सुरानो चंद्रवा, हे सुरानो, हे सुरानो, हे सुरानो चंद्रवा. बुवा सुंदर बारी केला, पण काय सांगितलं नाही शेवटी माती घाल्या. काय सांगितलं? हॅलो की म्हणता गर्लफ्रेंड का? हौशीनो ऐकलाय? गर्लफ्रेंडला म्हणालो काय मसवट्यात घेऊन गेले. बुवा एक गोष्ट सांगतो, त्या गर्लफ्रेंड काय बोलली की अखिलेश नको करू किलेश, अखिलेश मला अशी कुठची तरी चांगली जागा दाखव आणि त्या ठिकाणी मला घेऊन चल. बुवा एक काम करू आता, त्या मुली मसवट्यात नेण्यापेक्षा ना ते का सरळ घराकडे नेऊ आता. आई बाबांचे चरण दाखवायला पाहिजे होते आणि आई बाबांच्या चरणापेक्षा सुंदर जागा नाही असं त्या मुलीला सांगायला पाहिजे होतं. नाही काय बुवा? काय हा आता जास्त काय बोलत नाही, असो ना आता बोलतच नाही. तुका उद्या जावचा पण आणि कसा शेवटी गजराच्या माध्यमातून प्रबोधन होणं महत्वाचा. तुम्ही बुवा त्या वाजता तर जरा बंद करू सांगा ना. हॅलो हॅलो हॅलो, कसला आवाज येऊ लागलो? हमिंग मारता बाबू, कारण माझं कोवळं जीव अरे एकतीस वर्षाचा. हा घ्या बुवानी बरीचशी गाणी बुवा, म्हणजे अगदी ऑर्केस्ट्रा जवळजवळ ऑर्केस्ट्रा झालो पूर्ण. पण बुवा या राजधानीवरती भगवानी शान आहे, या राजधानीवरती भगवानी शान आहे, भगवानी शान आहे. रायगड किल्ला महाराष्ट्राची शान आहे, या राजधानीवरती, या राजधानीवरती भगवरी शान आहे, भगवरी शान आहे. रायगड जिल्हा महाराष्ट्र आहे. बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, बांगड्याची माळ लिंबावानी डोळ, उभी आहे नदीच्या काठाला बाई ग, उभी आहे नदीच्या काठाला. ओ लखाबा भेटीला लखा जाऊन चंदनपुराला पाहावया बानूच्या घराला, जाऊन चंदनपुराला पावया बानूच्या घराला, भुरळ पडली येडा झाला, देव भुलोनी कसा गेला, भुरळ पडली येडा झाला, देव भुलोनी कसा गेला. होता तिचा पण आला पूर्ण तो करून, होता तिचा पण आला पूर्ण तो करून, दिला बांधून कंगन म्हणे तुला मी सांभाळीन त्या गंडोबाची कारभारीन. ए खंडोबाची कारभारीन, खंडोबाची कारभारीन, झाले बाळगंगरी. लिंबाखाली प्रगट झाला, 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 लिंबाखाली प्रगट झाला. ओ साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला बनून भिकारी चमत्कार केला, बनून भिकारी चमत्कार केला, नमस्कार केला. साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई बाबाला, साई साई बाबा. धन्यवाद. आणि फक्त तीन गाणी माझ्यासाठी, फक्त इन बिन अर्धा तास थांबा. हा दे बाबा. अरे आमचे परम मित्र आणि आमचे गुरुबंधू राकेश मिसाळ यांच्याकडून हे शंभर रुपयाचं पारितोषिक आले, स्वीकारतो, लाख लाख आभार मानतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. बुवा जा सारख्या सारख्या सांगते ना, भीक माग जा भीक माग जा. एक गोष्ट कायम लक्षात ठेव, एखादा जर डुबत असेल ना तर त्याला हात द्यावा. एखादा जर डुबत असेल त्याला हात द्यावा. एखाद्याला राहायला घर नसेल त्याला आसरा द्यावा. आणि खरोखर अडचणीत असलेल्या माणसाला खरोखर अडचणीत असलेल्या माणसाला मित्रत्वाचा हात द्यावा. आणि तू एवढं पण फाजील नाहीस म्हणून काय माहिती आहे, मगाशी सांगितल्याप्रमाणे झाकली मुठ सव्वा लाखाची या ठिकाणी बुवा हा भजनाचा लाईव्ह आहे आणि त्याच्यानंतर उद्या युट्यूबला पण येईल. हा भजनाचा वारसा ज्यांनी दिला, कारण बुवानी हनवटीने पेटी वाजून दाखवली. महिला वर्ग आणि जे कोण भजन रसिक आहेत त्यांनी जाऊ नका. शंभर टक्के एका गावात माका वाजू घेत नाही, समजलं का? शंभर टक्के वाजून दाखवणार. काय हा माका माहिती होता म्हणून मी पहिली बारी घेतली नाही, कारण ह्या एवढा माका नाही करून टाकला नसतो. पण शंभर टक्के ज्या भजन रत्नांनी हा भजनाचा वारसा दिलाय त्यांची आठवण या भजनामधून काढली पाहिजे. जरा जोरदार त्या पंचरत्नासाठी टाळ्या होऊन जाऊ दे, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, जोरदार टाळ्या. तू सुख करता तू दुःख करता, तू सुख करता तू दुःख करता, बाप्पा मोरया गजानना गजानना. ओ रत्नागिरी देवगड कणकवली कंडा मालवण राजापूर, रत्नागिरी देवगड कणकवली कंडा मालवण राजापूर. आणि आम्ही कोकणचं बुवा, आम्ही कोकणचं सांगताना आमचं भरून येईल. हो नारळी भोपळी करवंदा लाल गोंडुबा तुझ्या गावा, आणि नावा रूपाला आणि नावा रूपाला लाय जगात देवगड हापूस आंबा. बाप्पा मोरया गजानना हे गजानना गजा.
बघा, कदम बुवांची आठवण या ठिकाणी आपल्या समोर. चंद्र उगवला, प्रकाश पडला, भजनी भरला रंग, आणि या भजनामध्ये दंग होईल सुतार कदमा संग. आता दंग झाला तरी जाणार नाही सवय याला बुरशी, आणि सरशी करण्या भजनामध्ये, सरशी करण्या भजनामध्ये घेऊन नाचतो या हरशी. सरशी करता करता ह्याच्या जीवाची झाली माती, लाजलज्जा सोडून नाचतो बुवा, लाजलज्जा सोडून नाचतो गिरमिट घेऊन हाती. बघा, त्यावेळी कदम बुवा म्हणायचे, हत्यार काढून लावीत बसल, हत्यार काढून लावीत बसल, भजनाचा करील खोळंबा. हत्यार काढून लावीत बसल, भजनाचा करील खोळंबा. टाइमपास करील येळ काढील, टाइमपास करील येळ काढील, हलवीत बसल वळंबा. आता रंदा घेऊन भुसकाट पाडील, आता रंदा घेऊन भुसकाट पाडील, सुतात धरील सूत. आता रंदा घेऊन भुसकाट पाडील, सुतात धरील सूत. आणि एकादमाची भवानी गोंधळा येता, एकादमाची भवानी गोंधळा येता, तुझा करील महिषासूर. हो पाटील बुवा. इली इली हो इली कोकणात इली रे गाडी, कोकणात इली रे गाडी, कोकणात इली रे गाडी, कोकणात इली रे गाडी, इली इली कोकणात इली रे गाडी कोकणात गेली रे गाडी. दोन्ही बाजून हिरवी झाडी, नद्या नाले अन शेतीवाडी. दोन्ही बाजून हिरवी झाडी, नद्या नाले अन शेतीवाडी. निसर्गरम्य कोकणातून, निसर्गरम्य कोकणातून धावतली गाडी. आई कुलस्वामिनी पावली, कोकणात गाडी धावत लागली. धन्यवाद महेश अनुभवने यांच्याकडून श्याम तांबे यांच्यासाठी. ओ दोघांकरता एकट्याकर श्याम तांबे यांच्यासाठी दोनशे रुपयाचा पारितोषिक आहे, स्वीकारतो, लाख लाख आभार मानतो. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आई कुलस्वामिनी पावली, कोकणात गाडी धावत लागली. I आई कुलस्वामिनी पावली, कोकणात गाडी धावत लागली. पंचवीस नऊ पंच्याण्णव साली सोमवारच्या शुभ सकाळी, पंचवीस नऊ पंच्याण्णव साली सोमवारच्या शुभ सकाळी, नवरात्रीच्या पहिल्या माळेत, नवरात्रीच्या पहिल्या माळेत धावतली गाडी. ओ गाडी बहुधाच गेली का प्रवास. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. या ठिकाणी या ठिकाणी बुवानी अनवटीने पेटी वाजवण्याचा प्रयत्न केला, मी पण करतोय, पण महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. देवा वरदा कृष्ण कोयना, भगीरा गोदावरी, भगीरा वरदा कृष्ण कोयना भगीरा गोदावरी. एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी, एकपणाचे भरती पाणी मातीच्या घागरी. भीमथडीचा कट्टा भीमथडीचा कट्टा यमुनेचे पाणी माझा. जय महाराष्ट्र माझा. विकिला पुरी जगिला कडकडणाऱ्या नभा, अपमानाच्या सुलतानीला जबाब देती तिला, अपमानाच्या सुलतानीला जबाब देती तिला. सह्याद्रीचा सिंह गरजतो, सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभू राजा माझा. दरी दरीतून नाद गुंजला महाराष्ट्र माझा. महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा. धन्यवाद, धन्यवाद. या ठिकाणी हनवटीने बाबू जरा आवाज कर पेटी. मंडळी आवडल्यास जरा जोरदार टाळ्या होत्या.